आपण जे ड्रोन पाहिले ते लग्नामध्ये वगैरे जे कॅमेऱ्याचे ड्रोन असतात ना, ते पाहिले होते. त्या ड्रोनचा उपयोग नवीन टेक्नॉलॉजी आहे. यांनी आता मिलिटरी बाउंड्रीवरती सुद्धा या ड्रोनचा उपयोग होतोय आणि शेतीमध्ये सुद्धा या ड्रोनचा उपयोग होतोय. तर आमची संस्था आहे डाखरे महाराज फाउंडेशन. त्या फाउंडेशनच्या मार्फत गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट आम्ही राबवतो आहे. तर किसान ड्रोन ऑपरेटर हा जो कोर्स आहे तो महाराष्ट्रामध्ये पहिली वेळ आम्ही भातकुलीमध्ये ओपन केला आहे. भातकुली तालुक्यामध्ये आपण हा कोर्स मोफतमध्ये प्रशिक्षण देतो आहे. आपलं जे स्वराज एज्युकेशन नावाचं सेंटर आहे, ते सेंटर आपलं होंडा शोरूम तुम्हाला माहिती असेल, तर त्यांच्या फर्स्ट फ्लोअरला, हां, मावडे सरांचं, तर तिथे त्यांच्या फर्स्ट फ्लोअरला आपलं सेंटर आहे. त्याच्यामध्ये आपण मोफतमध्ये सगळ्यांना प्रशिक्षण देतो आहे की जेणेकरून लोक जागरूक झाले पाहिजे. या ड्रोनची विशेषता काय आपण ते समजून घेऊया. ह्या ड्रोनची विशेषता अशी आहे की आतापर्यंत आपण जे फवारणी करत होतो ते फवारणी आपल्या गावातले एखादी माणूस घेऊन किंवा ट्रॅक्टरने सुद्धा फवारणी होत आहे आता. तर आता याने काय होतं की एकतर नाईटमध्ये बघा तुमच्याकडे अळ्या वगैरे आल्या होत्या, तंबाखू अळी वगैरे. रात्रीमध्ये आपण माणूस जर समजा शेतामध्ये पाठवला तर होऊ शकते त्यांनी धोका, जीवाचा पण धोका राहू शकतो, डुकराचं पण प्रमाण आहे. तर ते जीवाचा धोका झाला तर आपला शेतकरी एवढा नाही पैसेवाला की त्याचा जीवाचा धोका भरून देईल आपण. तर त्याच्यामुळे नाईटमध्ये फवारण्यासाठी खूप चांगलं काम करतं हे. त्यानंतर दिवसासुद्धा आपण जेव्हा फवारतो तर त्याच्यामध्ये मॅन पॉवर भेटत नाही भरपूरशा वेळेस, पाण्याची कमतरता आहे. हे काय करताय की पाणी तुम्हाला 10 लिटर फक्त याच्यामध्ये पाणी मावतं. 11 लिटरचं त्यांचे टँक आहे, 10.